जे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला आहे आणि त्यांच्या अगोदर जो कोणावर झाला असेल ते आवाज नाही उठवू शकले. तर आज आम्ही आवाज उठवू शकतो, जे तुम्ही तुमची साथ आहे आमच्यासोबत, त्यामुळे आज आम्ही उभा राहू शकलो. फक्त आमची एकच मागणी आहे की ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
पाहिजे. आमच्या भावाचे जे हत्यारे आहेत त्या सगळ्यांना पकडून जेरबंद करून जे संघटित गुन्हेगारी आहे, जे सगळे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तुम्ही सरकारकडे मागणी केली असेल तर तुम्ही हे केले, तुम्हाला काय वाटते, न्याय मिळेल का?
आमची भूमिका सगळ्यांकडे एकच आहे, आम्हाला न्याय द्या, आमच्या सगळ्या भावाचे जे हत्यारे आहेत त्यांना पकडा आणि त्यांना फाशी द्या. आमची सगळ्यांना मागणी आहे आणि आमची मागणी तीच राहणार आहे. आमची मागणी गांभीर्यानं घेतलेली आहे सरकारने पण, मुख्यमंत्री साहेबांना पण आम्हाला शब्द दिलेले आहेत की ही गुन्हेगारी सगळी मोडून काढणार आहोत आम्ही.
राज्यामध्ये गुन्हेगारी वाढते आहे, काय सांगाल?
ज्या ते त्यावेळेस ज्या त्या आरोपीला आपण शिक्षा नाही देऊ शकलो की मग त्याला असं वाटणार की आपल्याला ह्याच्यातून अभय भेटतंय कुठंतरी, म्हणून प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. त्याचंच हे उत्तम उदाहरण आहे की ह्या प्रत्येक आरोपीवर कमीत कमी 5च्या नंतर पुढं 5, 10, 15, 19, 22 असे गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्याला कुठंतरी डोळ्यामागं केल्यामुळे हे गुन्हेगारी वाढलेली आहे, असं माझं मत आहे.